मुंबईनाका गुन्हेशोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. मोबाईल व रोख रक्कम हिसकावणाऱ्यांच्या मुंबईनाका पोलिसांनी आवळल्या मुसक्या. दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास फिर्यादी कलीमुद्दीन शेख हे पखाल रोड, द्वारका, नाशिक या ठिकाणी भाडे सोडल्यानंतर उभे असताना तीन इसम हे अचानक येऊन त्यांनी फिर्यादी यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील ओप्पो कंपनीचा फोन व दोन हजार रुपये रोख रक्कम बळजबरीने हिसकावून घेऊन अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले होते. त्याबाबत कलीमुद्दीन शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुंबईनाका पोलीस स्टेशन नाशिक येथे दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मुंबईनाका पोलीस स्टेशन नाशिककडील गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर बालम शेख यांना गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी दुर्गेश सोमनाथ मुळे, राहणार म्हाडा वसाहत, निलगिरी बाग, नाशिक हा द्वारका परिसरात येणार आहे. त्या अनुषंगाने वरिष्ठांना माहिती देऊन दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस अंमलदार नवनाथ उगले, पोलीस अंमलदार गणेश बोरनारे यांनी द्वारका परिसरात सापळा रचून दुर्गेश मुळे यास ताब्यात घेऊन मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे आणून अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच इतर साथीदारांची नावे सांगितली. त्यानुसार सदर गुन्ह्यात दुर्गेश मुळे यास दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी रात्री अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेला बारा हजार रुपये किमतीचा ओप्पो कंपनीचा मोबाईल हस्तगत करण्यात आला व त्याच्यासोबतचे साथीदार हे अल्पवयीन असल्याने सदर दोन विधी संघर्षित बालकांच्या पालकांना समज देण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आर व्ही सोनार हे करत आहेत.